कसबे सुकेणेला जोगेश्वरी माता रथोत्सव. कसबे सुकेणे येथील ग्रामदैवत भैरवनाथ जोगेश्वरी माता रथोत्सव मंगळवार दिनांक 18 रोजी होत असून संपूर्ण गाव यात्रोत्सवासाठी सज्ज झाले आहे. यंदा प्रथमच यात्रेतील गर्दी लक्षात घेऊन ओझर रस्त्यावरील छत्रपती संभाजी महाराज मैदानावर यंदा यात्रा भरवण्याचे नियोजन सुरू झाले आहे. भैरवनाथ आणि जोगेश्वरी माता कसबे सुकेणेकरांचे आराध्य दैवत असून दरवर्षी या ठिकाणी होणारा देवाचा विवाह सोहळा संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. कसबे सुकेणे येथे गावाच्या मध्यवर्ती भागात भैरवनाथ मंदिर असून ग्रामस्थांचे श्रद्धास्थान असून सालाबादप्रमाणे यंदाही हा रथ सोहळा होत आहे. होळीनंतरच्या चतुर्थीला या ठिकाणी होणाऱ्या रथोत्सवाला मोठा उत्साह असतो. काळे व भोज परिवाराला रथोत्सवाचा मान आहे. यंदा रथोत्सवाला बैलजोडी जोडण्याचा मान हरिश्चंद्र शंकर काळे, सुरेश शंकर काळे, दत्तात्रय शंकर काळे, रोशन रामभाऊ काळे, पप्पू काळे यांना मिळाला आहे. गावाच्या पश्चिमेला असलेल्या जाणोसा मंदिरात रथोत्सवाची सांगता होते.